मिलिंद शिक्षण प्रसारक मंडळ अंबाडी द्वारा संचलित महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय गोकुंदा येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक, उपप्राचार्य, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा सेवापूर्ती सोहळा महाराष्ट्र दिन व जागतिक कामगार दिनी दिनांक एक रात्री आठ वाजता मातोश्री कमलताई ठमके शैक्षणिक संकुल, कोठारी, तालुका किनवट येथे उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचे पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अतिथी देवो भव या भारतीय संस्कृतीला जपत आलेल्या मान्यवरांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यानंतर मुख्याध्यापक तथा प्राचार्य ए पी जुनगरे यांनी या सेवापूर्ती सोहळ्याच्या आयोजनामागची भूमिका आपल्या प्रास्ताविकातून स्पष्ट केली. या सेवापूर्ती सोहळ्यात तब्बल बारा कर्मचाऱ्यांना सहकुटुंब शाल, पुष्पगुच्छ आणि वस्त्ररूपी भेट देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये पूर्व मुख्याध्यापक एच ए शेख, उपप्राचार्य एस के राऊत, उपमुख्याध्यापक जे एस पठाण, पर्यवेक्षक एस डी वाठोरे, पर्यवेक्षक Shri V A Chavan, Shrimati M S Sarpe, वरिष्ठ लिपिक श्री ए एम सरपे आणि R H Yerekar, Shri S G Tammewar, Shri P G Ghule, Shri G D Damodar, सेवक एन एस देवतळे यांचा समावेश होता. या सेवापूर्ती सोहळ्यात आपले मनोगत व्यक्त करताना आनंदराव ठमके व मातोश्री कमलताई ठमके यांनी जे इवलसं रोपटं लावलं होतं त्याचा वटवृक्ष होत असताना याची देही याची डोळा पाहण्याचा योग अभियंता श्री प्रशांत ठमके आणि सौ शुभांगीताई ठमके या दाम्पत्यामुळे आला, असे भावपूर्ण उद्गार सत्कार मूर्तींनी काढले. याप्रसंगी कृतज्ञ भावनेने प्राध्यापक मायावती सरपे यांनी संस्थेच्या विद्यार्थी सहायता कक्षाच्या दोन विभागास एकवीस हजार रुपयांचे दोन धनादेश मुख्याध्यापक तथा प्राचार्य ए पी जुनगरे यांना मान्यवरांच्या उपस्थितीत स्वाधीन केले. अध्यक्षीय समारोप करताना आमदार भीमराव केराम यांनी संस्थेचे सचिव अभि श्री प्रशांत ठमके, कोषाध्यक्ष सौ शुभांगीताई ठमके यांनी किनवटसारख्या आदिवासी बहुल भागात जो शैक्षणिक आलेख उंचावत ठेवला आहे त्याबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच संस्थेच्या वतीने जो सेवापूर्ती आनंद सोहळा आयोजित करण्यात आला होता तो खऱ्या अर्थाने पारिवारिक सोहळा भासला, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपप्राचार्य आर ए जाधव, उपमुख्याध्यापक पी जी मुनशेवर, पर्यवेक्षक किशोर डांगे सर, पर्यवेक्षक Suryavanshi sir, Bandu Bhatshankar sir, Prashant Daware sir आदींनी परिश्रम घेतले. या सेवापूर्ती समारंभास मोठ्या संख्येने पत्रकार बांधव, शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक, मित्रपरिवार, नातेवाईक उपस्थित होते. सदर कार्यक्रम सूत्रसंचालन पर्यवेक्षक प्राध्यापक एस ए बैस ठाकूर यांनी केले, तर आभार प्रज्ञा मॅडम यांनी मानले.